पण येथे जे घटना घडलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात परभणी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे सर्व भारतीयांचा आत्मा असलेलं संविधान आणि या संविधानाच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी नाजधूस करून त्याची तोडफोड करून संविधानाचा अपमान त्या ठिकाणी झालेला आहे त्यामुळे संबंध भारत देशातील संविधानप्रेमी सर्व बहुजन समाजाचा आणि सर्व भारतीय संविधानाला मानणाऱ्या लोकांचा या ठिकाणी अपमान झालेला आहे संविधान हे भारत देशाचं एक अप्रतिम एक ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं या ठिकाणी विटंबना झालेलं आहे त्याचा एक निषेध म्हणून आम्ही बेंबळी गावामध्ये भेंबळी वासियाच्या वतीनं सर्व धर्माच्या वतीनं सर्व बहुजन समाजातील सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हा बंद या ठिकाणी आम्ही पुकारलेला आहे आणि या बंदला व्या व्यापारी असतील दुकानदार असतील किंवा इथले नागरिक असतील हॉटेल व्यावसायिक असतील सर्वांनी या ठिकाणी भरभरून आम्हाला प्रतिसाद देऊन आजचा हा बंद या ठिकाणी यशस्वीरित्या सर्वांनी पार पाडला त्याबद्दल मी समस्त गावकऱ्यांचं व्यापारी वर्गाचं व्यावसायिक वर्गाचं या आम्ही या संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांनी सहकार्य के केल्याबद्दल त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला वेळोवेळी मदत देऊन आदरणीय पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आभार मानतो आणि शिवाजी चौकातून भीमनगर सरकारने जर दखल नाही घेतली तर दखल दकन...